मुंबई महापालिका निवडणुकांसाठी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय आणि यावरून शिवसेनेचं मुखपत्र असले सामनाच्या अग्रलेखातून काँग्रेसला कानपिचक्या देण्यात आल्यात. बिहारमध्ये raj thackeray किंवा शिवसेना नव्हती तरी काँग्रेसचा पराभव झाला, यावर मुंबईकर काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे असा सवाल सामनामधून विचारण्यात आलाय. कोणकोणत्या विचारांचा हा डाव खेळू नका, एकत्र येणं आणि लढणं हाच पर्याय असल्याचंही सामनाच्या अग्रलेखामध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळे काँग्रेसनं सबुरीनं घ्यावं हा सल्लाही सामनामधून देण्यात आलाय. तर सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया. गुंडगिरी, झुंडशाही, पैशांचा अतिरेकी वापर, पोलिसी बळाचा अतिरेकी वापर, निवडणूक यंत्रणांनाच हायजॅक करण्याचा भाजपवाल्यांचा डाव मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार आहे. अशावेळी कोण कोणत्या विचारांचा हा डाव न खेळता एकत्र येणं व लढणं हाच मार्ग आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हा एकोपा दिसला होता, तेव्हा काँग्रेसनं सबुरीनं घ्यावं, पळत्याच्या मागे लागून उपयोग नाही. काँग्रेसनं स्वबळाचा निर्णय घेतलाच तर तो त्यांचा निर्णय असेल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. raj thackeray यांच्या आगमनानं मुंबईमध्ये मराठी एकजुटीला बळ मिळणारच आहे. काँग्रेसनं काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे.
Zee चोवीस तास.